नमस्कार मी राहुल कुलकर्णी मध्ये तुमचं स्वागत आहे पुन्हा तीच विनंती आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा एनडीटीव्ही सगळ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे बेलआयकन दाबा आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या बघा एवढा सगळा बहुमताचा आकडा आल्यानंतर सुद्धा अजूनही मुख्यमंत्रीपद ठरत नाहीये कारण गोष्टी सोप्या नाहीये म्हणजे आताची माहिती अशी की श्री देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी हा पाच तारखेला आझाद मैदानावरती होईल त्याच्या आधी विधिमंडळ पक्षनेता भाजपचा तीन तारखेला निवडला जाईल कारण दोन आणि तीन तारखेला की किंवा तीन आणि चार तारखेला पंतप्रधान इथे नाहीयेत आणि ते इथे नसल्यामुळे पाच तारखेचा आता हो मोहर आहे कारण आधी तो दोन तारखेचा होता आणि मधल्या काळामध्ये ज्या घडामोडी घडल्या तो महाराष्ट्र बघतोच आहे म्हणजे ज्या पद्धतीनं मॅन्डेट आलं त्यानंतर सकाळी मी काही तास कॅल्क्युलेट केले तर साधारणपणे आता दोनशे तास म्हणजे उलंडले आहेत की आपल्याकडे राज्याचा जो काही निकाल आला होता तो निकाल येऊन सहा हो। सात दिवसाचा कालावधीचा हो होत आलेला आहे तरीही महाराष्ट्राला मुख्यमंत्री पद हे ज्यांची नावं आता चर्चेत आहेत त्यांनाच मिळणार आहे का ह्याच्याबद्दलची शाश्वती नाही अर्थात श्री देवेंद्र फडणवीस इज अॅब्सोलुटली फ्रंट रनर पण ज्या पद्धतीचं राजकारण श्री एकनाथ शिंदे करत आहेत ते वाखान्याजोग आहे म्हणजे त्यांच्या हातात किती कितीतरी कमी गोष्टी आहेत ना त्यांच्या हातात नंबर्स आहेत ना त्यांच्या हातामध्ये असली कुठली हायकमांड आहे की ज्या हायकमांडच्या दबावाचा ते वापर करू शकतील किंवा अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्या भाजपामधलं त्यांना फार बळ देताना दिसतील आणि दुसरा त्यांचा जो मित्रपक्ष आहे तो तर ऑब्व्हियसली एकनाथ शिंदे यांना कधीच त्यांच्याबरोबर असण्याची शक्यता नव्हती तो देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर आहे म्हणजे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे जे इक्वेशन आहे ते इक्वेशन दोन हजार चौदापासून आहे आणि त्या इक्वेशनामधला एक धागा हा अजित पवार यांच्याबरोबर शरद पवार यांचा असला तरी सुद्धा अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस या इक्वेशनमुळेच बहुदा राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या ज्या अंतर्गत घडामोडी घडल्या त्या प्रत्यक्षात अस्तित्वात येऊ शकल्या नाही कारण ते इक्वेशन असं होतं की ते डेडली कॉम्बिनेशन झालं असतं आणि त्यातनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुढच्या सुद्धा अनेक प्रश्न निर्माण झाले असते आता हे जे अजित पवार यांनी पूर्ण बळ देवेंद्र फडणवीस यांच्या ताब्यात टाकले त्यांच्या पारड्यात टाकले हे लक्षात आल्यानंतर ज्या पद्धतीचं राजकारण एकनाथ शिंदे यांनी केलं जो दबाव वाढवत नाही कारण याच्या आधी दोन दिवसापूर्वीच मी व्हिडिओ केला होता आणि तेव्हाच सांगितलं होतं की आपल्या प्रेस कॉन्फरन्समधून मी या मुख्यमंत्रीपदाच्या स्पर्धेत नाहीये असं जाहीर करून एक प्रकारे भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वावरतीच कसा दबाव एकनाथ शिंदे यांनी वाढवला हो आणि ते लक्षात येत आहे की तो दबाव वाढवून ते थांबले नाही म्हणजे ते जेव्हा दिल्लीवरून परत आले माध्यमामध्ये चर्चा झाली त्यांच्या फोटोची प्रत्यक्षामध्ये दिल्लीवरून परत आल्यानंतर त्यांनी फार व्यवस्थित सांगितलं की असं काही नाही हो। आणि त्याच वेळेला त्यांनी सांगितलं की आता आमची आज संध्याकाळी साडेपाच वाजता बैठक होणार आहे आणि विषय संपेल बैठक होणार होती संध्याकाळी सा, साडेपाच वाजता आणि ते दुपारीच बारा वाजता त्यांच्या मूळ गावी सातारा जिल्ह्यातले निघून गेले आणि तोच त्यांचा वाखनण्याजोगा दबाव वाढवण्याच्या प्रयत्नाचा भाग आहे म्हणजे जे एकनाथ शिंदे हे केवळ मंत्रीपदाचा अनुभव घेऊन थेट मुख्यमंत्री झाले होते ना त्यांनी कधी कुठला पक्ष चालवला होता आणि त्यांची ते सुरुवातीला मुख्यमंत्री झाले त्यानंतरची सगळी दृश्य आठवून बघा त्यांच्यासमोरची माईक देवेंद्र फडणवीस यांनी काढले ते काढले का तो तो काही त्यांनी जाणीवपूर्वक केलेला भाग होता का अनावधानाने भाग होता किंवा त्यांना मेसेज दिले गेले इनफॅक्ट त्यांचं दसरा मेळाव्यातलं भाषण मी दोन्ही त्या दिवशी जे श्री उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे या दोघांची भाषणं मी ऐकली त्या दिवशी कारण मीच ते कव्हर करत होतो दोन्हीकडची भाषणं जी तुलना झाली तेव्हा त्यांचा अत्यंत रटाळ ज्याच्यामध्ये काही मेसेज आहे अशा पद्धतीचं दसरा मेळाव्यातलं त्यांचं भाषण झालं होतं तिथपासून ते आतापर्यंतचा एकनाथ शिंदे यांचा जर आपण प्रवास बघितला तर अत्यंत मच्युअर उठल्या वेळेला काय बोललं पाहिजे किती बोललं पाहिजे किती कमी बोललं पाहिजे न बोलता काय केलं पाहिजे याबद्दलचा वास्तुपाठच त्यांनी महाराष्ट्रासमोर घालून दिला आहे आणि त्यांच्यात अनेक वाखण्याजोगी गोष्टी अशा आहेत की ते आपल्या सहकाऱ्यांना सुद्धा बरोबर ज्या पद्धतीनं ठेवत आहेत हे खरं आहे की त्यांनी आपल्या पक्षाचं नेतृत्व हे सत्तेमध्ये असताना केलेलं आहे त्यांनी अजून विरोधी पक्षात किंवा सत्तेच्या बाहेर राहून आता जो प्रसंग त्यांच्यावरती येणार आहे तसं नेतृत्व केलेलं नाही पण त्यांच्याबरोबरचा एकही मनुष्य त्यांना सोडून गेला नाही अर्थात मुख्यमंत्री पदाचं मॅग्नेटच इतकं मोठं असतं की त्या मॅग्नेटला आभेरून कुणी पुढे जात नाही पण तरीसुद्धा त्यांनी ज्यांच्या म्हणजे आता पत्रकारांच्या दृष्टीनं नेत्रांच्या दृष्टीनं जे वादग्रस्त बोलणारी माणसं आहेत त्यांच्यासहित ते दीपक केसरकर सारखा तेव्हाचा अत्यंत मच्युअर प्रवक्ता जो वाटला होता तिथपर्यंत अशा सगळ्या लोकांना बरोबर घेऊन तो आपला राज्यकारभार केला आणि हळूहळू आता जे काही मॅन्डेट आलेला आहे भाजपा काहीही म्हणो पण एकनाथ शिंदे यांचा ह्या मॅन्डेटमध्ये मोठा वाटा आहे त्यांनी केलेल्या कामाचा त्यांनी जे काही स्वतःचं प्रोजेक्शन केलं आणि किती हुशारी आहे बघा सीएम या पदाबद्दलचं जे क्वाइन त्यांनी केलं सीएम म्हणजे कॉमन मॅन त्यांची स्वतःची प्रतिमा आणि तिथं खरं तर उद्धव ठाकरे चकले होते त्यांनी त्यांची एकदा एका जाहीर सभेमध्ये त्यांच्या चालण्याची पण हेटाळणी करून दाखवली त्यांच्या चिरंजीवानी बघा केली होती आणि त्यांना रिक्षावाला म्हणून संबोधायला सुरुवात केली खरं तर तो एक मोठा स्वतःभोवतीच गुंफलेला हा स्वतः जो उद्धव ठाकरेंना कुणीतरी लक्षात आणून दिला आणि तीच प्रतिमा ते आतापर्यंत कायम ठेवू नये आणि आता जेव्हा त्यांना असं लक्षात आलं सगळ्यात आयडियल सिच्युएशन काय होती तर भाजप ऐंशी नव्वद एकनाथ शिंदे चाळीस पन्नास अजित पवारचा आत्ताचा जो काही नंबर आहे तो या सिच्युएशनमध्ये त्यांनी जो काही आत्ताचं आत्ताचा आपला राजकारणाचा भाव दाखवला आहे तो पाहता मला याची पूर्ण खात्री आहे की संपूर्ण पाच वर्ष त्यांनी मुख्यमंत्रीपद आपल्याकडे ठेवलं असतं हा योगायोग नाहीये की त्यांच्या भोवतीची जी काही प्रतिमा आता तयार झालेली आहे ती प्रतिमा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर अनंत दिघे यांचा आनंद दिघे यांचा पटशिष्य ते मराठा समाजाचं एक महत्वाचं नेतृत्व अशा पद्धतीनं ने त्यांचा प्रवास झाला आहे आणि म्हणून ज्या माध्यमामध्ये बातम्या येतात की ते नाराज आहेत वगैरे मला वाटतं की ते सपशेल खोटं आहे ते नाराज वगैरे हो नाही आहेत ते व्यवस्थित दबाव वाढवत आहेत त्यांना आहे की नंबर्स आपल्याबरोबर नाही आहेत आपल्या हातात फारशा गोष्टी नाही आहेत पण तरीसुद्धा एक चाणाक्ष राजकारणी जे करतो न बोलून करतो ते करतात त्यांच्या साठी बोलणारी म्हणून माणसं त्यांच्या पक्षात आहेतच संजय शिरसाट बोलतायत ते म्हणतात की पदा माला तुमी पदा सा सगला तुमी अपन, आ, पद आम्हाला दिलं पाहिजे आणि जर तुम्ही उपमुख्यमंत्री पदाचा सगळा इतिहास बघितला अगदी तुम्ही सुरुवात करू आपण कारण उपमुख्यमंत्रीपद तसं अगदी नाशिकराव तिरपुडे वगैरे हो यांच्यापासून पण तेवढा दूर जायची गरज नाही गोपीनाथ मुंडे ते महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री होते छगन भुजबळ उपमुख्यमंत्री प्लस गृहमंत्री होते स्वतः देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री प्लस गृहमंत्री होते आर आर पाटील उपमुख्यमंत्री प्लस गृहमंत्री होते आणि म्हणून त्यांचा स्वाभाविक नॅचरल क्लेम आहे की मी जर उपमुख्यमंत्री हो, म्हणून या सरकारमध्ये येणार असेल तर मला गृहमंत्रीपद द्यायला हवं त्यांच्या हातात नंबर्स नसताना ते व्यवस्थित या पद्धतीची मांडणी करत आहेत आणि म्हणून मी परवा व्हिडिओ केला होता की स्वतःला मुख्यमंत्रीपदाच्या स्पर्धेतनं बाहेर करत जो दबाव त्यांनी भाजपच्या श्रेष्ठीवरती टाकला आहे त्या दबावाचीच परिणिती होती की जेव्हा प्रदीर्घ बैठक झाली बरं त्या बैठकीला ते, ते उशिरा गेले त्यातही त्यांचा जो चानाक्षपरा दिसतो की ते जेव्हा प्रत्यक्षामध्ये त्यांना दिल्लीला जायचं होतं तेव्हा ते, ते उशिरा गेले उशिरा जाऊन त्यांनी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची तिथे भेट होणार आहे हे त्यांना माहिती होतं त्या दोघांच्या भेटीत ते उपस्थित नाही राहिले कारण त्यांना तिथे चर्चाच ती करायची नाही ते उशिरा गेले मग त्यांची आणि श्री अमित शाह यांची वीस मिनिटे आधी सविस्तर चर्चा झाली मग ह्या तिघांची एकत्रित चर्चा झाली आणि तिथे कुठेही त्यांनी हे नाही येऊ दिलं की तिथे खाते संदर्भामध्ये काहीतरी प्राथमिक चर्चा होईल अर्थात तिथे काही प्रायमरी चर्चा झाली असेल पण त्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीचा घटनाक्रम घडला आहे ते पाहता त्यांनी दिल्लीतल्या चर्चेला टाळलं कारण दिल्लीतल्या दिल्लीश्वरासमोर ती जी महाशक्ती आहे ज्या महाशक्तीचा गुवाहाटीतला प्रसंग महाराष्ट्र विसरलेला नाहीये की त्या महाशक्तीच्या पाठिंब्याच्या जोरावरतीच ते एवढं सत्तांतर घडवून आणू शकले त्या महाशक्तीला नाही म्हणण्याच्या ऐवजी त्यांनी सत्तावाटपातला जो काही वाटा आहे त्याची चर्चा महाराष्ट्रामध्ये होऊ दिली आणि त्या चर्चेमध्ये मग त्यांचा जो काही वाटा आहे तो वाटा मिळवण्याच्या दृष्टीनं ते दबाव वाढवत आहे आणि म्हणून मी म्हटलं की ते नाराज आहेत वगैरे मिथ आहेत ते इतके चानाक्ष पद्धतीनं राजकारण करतायत की त्यांना माहिती आहे की आता सगळा जो काही फोकस आहे तो पुढचे काही दिवस हा त्यांच्यावरतीच असणार आहे ते ज्या पद्धतीचा व्यवहार करतील बरं ते तिथे गेल्यानंतर पण माध्यमांना व्हिडिओ कुठले आले तर ते शेतात काम करत आहेत शेतात फिरत आहेत शेतात फेर फटका मारतायत वगैरे वगैरे तर हे त्यांच्या प्रतिमेचं नवं संवर्धन आहे आणि ते विधानसभा निवडणुकीमध्ये दिसलं होतं की हो त्यांच्याभोवती ते त्यांच्या प्रतिमेचं जे काही संवर्धन झालं त्यातूनच त्यांच्याबद्दल एक प्रकारे लोकांच्या विशेषतः महिला वर्गामध्ये एक चांगली प्रतिमा त्यांची तयार झाली ते असे मुख्यमंत्री आहेत की जे सतत कामात गरक का असतात ते झोपतात रात्री म्हणजे पहाटेच्या तीन वाजता वगैरे हे सगळी प्रतिमा त्यांच्या एकूण कामसू कामा कार्यक्षम अशा पद्धतीच्या व्यक्तिमत्वाला साजेशी झाली हे खूप मोठं ट्रान्सफॉर्मेशन आहे तुम्ही आठवून बघा की जेव्हा ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांची प्रतिमा तुमच्या माझ्या आणि सगळ्या महाराष्ट्राच्या मनात काय होती तर ठाण्यातला एक असा शिवसैनिक की ज्या शिवसैनिकांनी बंड केलंय ती बंड करण्याच्या ची ताकद त्यांच्या मनकटात आहे पण महाराष्ट्र चालवण्याची ताकद त्यांच्यात आहे की नाही याबद्दल कोणाला माहिती नव्हतं फ्रॉम दॅट वन फर्स्ट डे नाव टुडे आज असं कुणीही म्हणणार नाही की त्यांची आणि इतर महाराष्ट्रातल्या प्रस्थापित असलेल्या राजकीय नेतृत्वाची तुलना केली तर एकनाथ शिंदे कुठे कमी आहे आणि हे त्यांचं कसब आहे आणि त्या कसबामुळेच ते आपल्याकडे फारसा काही सेन असताना सुद्धा महत्वाचं खातं आपल्या हातामध्ये पाडून घेण्याच्या दृष्टीनं पदरात पाडून घेण्याच्या दृष्टीनं सगळे प्रयत्न आहेत आणि हे अलीकडच्या काळात ज्यांना कोणाला महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास बघायचा असतो किंवा त्याचा त्याची उजळणी करायची असते त्यांच्यासाठी हा वास्तूपाठ आहे की त्यांनी हा जरूर ज्या पद्धतीचं दबावाचं राजकारण ते करतायत त्याकडे बार काही न बघायला माझं तर महत्वचं आहे की इतके सगळे नंबर आल्यानंतर सुद्धा महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये बहुत कुछ बाकी आहे जसं दिसतंय तसं काही होणार नाहीये खूप ट्रान्सफॉर्मेशन आहे तसं जर असतं तर श्री देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्राच्या भाजपच्या विधीमंडळ गटनेतेपदही केव्हाच नियुक्ती झाली असते जसं घडतं आहे त्यापेक्षा खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि मी तुम्हाला पूर्ण खात्रीनं सांगतो माध्यमांमध्ये सूत्राच्या हवाल्यानं काहीही चर्चा येऊ द्या हो त्यात बऱ्याच अंशी खऱ्याही असतात काही माध्यमांच्या अलीकडच्या काळातल्या सगळ्यात मोठ्या मर्यादेची मर्यादात एक महत्वाचा भाग आहे तो म्हणजे भारतीय जनता पार्टीचा बदललेला भाव तो आता असा पक्ष आहे की ज्या पक्षातल्या अंतर्गत गोटातल्या बातम्या ह्या मिळवणं फार जिकिरीचं आहे कारण तिथे दोन लोकांची खूप मोठी दहशत आहे आणि ती चांगल्या अर्थाने पण आपण तिला बघितलं तरी सुद्धा तिथे बातम्या मिळवणं फार कठीण आहे आणि म्हणूनच श्री विनोद तावडे आणि श्री अमित शहा यांच्या दरम्यान एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये दे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी आले तर मराठा समाज कशा पद्धतीनं वर्तन करेल अशा पद्धतीचा प्रश्न तिथे चर्चेला आला ही माहिती माध्यमामध्ये कशी आली आयदर ती अमित शाह यांनी द्यायला हवी किंवा ती विनोद तावडे यांनी द्यायला हवी आपले प्रेक्षक हुशार आहेत त्यांना आहे की ही माहिती कोणी दिली असेल म्हणून मी म्हटलं की जसं घडतं आहे तसंच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होईल अशी काही शक्यता मला वाटत नाही म्हणून आमचं हे जे युट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा बेलायकन दाबा आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जवळ द्या तुमचा सर्वोत्तम जो काही प्रतिसाद आणि ज्या सूचना तुम्ही करत आहात त्याबद्दल आम्ही आभारीच आहोत पण पुन्हा एकदा तीच विनंती की आमच्या ह्या तटस्थ पत्रकारितेसाठी तुम्ही बेल दाखवून आमचं हे जे युट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब थांबूया